Audio Jungle.
70-72 वाल्याची कुठं दाळ शिरलेली नाही, ते 60-65 पुढं पुढे आहे तपास नाही. त्याच्या समाजाचे आपले 48 52 वर इथं बसलेले बी असतील, 48 52चे टक्केवारी असतील 10वी 12वी, पण जे 82 85 ते याच्यात नाही, ते लागेल. पण आज जे 82 85 वाले ते बी राहणार बरं का इथून पुढं, कारण की आता 90 पर्यंत गेलेले. आता 90% ज्याला मार्क आहे तो नोकरीला आहे, 85 वाला मेंढ्या मागं राहणार, पण कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. त्याच्यामुळं मुलीला स्वयंपाकात घालू नका, थोडं शिक्षणात लक्ष राहू द्या. बाई तुला काय लागतं काय नाही, तू त्या रूममध्ये बैस, तो अभ्यास कर, नाही तर मी बसत येतो तू कर भाकरी, असं नको. तिचं भविष्य माळू नका, तुमच्या हातात आहे. ज्या मुली असत्या त्या मुलीला शिका, त्या मुली शिकत्या तर म्हातारपणात तुम्हाला खुर्चीवर बसून शिरा खाऊ घालत्या, नाही तर ती राहील मेंढ्या मागून तुम्ही राहता कापसा माग, मग तरी चक्कर येऊन पडली ती दुसऱ्याची कळत जाऊ किती असुरक्षित राहील ना. आणि नोकरी असली काय काय एक मिनिटात फोन येतो, मम्मीला असं झालं, आली मम्मी, एवढं तरी करा, लेख येईन असं तरी शिका मुलीला, आणि मुलाला बी शिका. मुलं जर शिका, आपले काय मोबाईलचे चक्र जास्त आहे, मोबाईल जादा वाजले जात, त्याच्यामुळं 80-85% पडत होते, 75-74 एंड होऊन जातो, तिथं ऍडमिशनच होत नाही. मग बाप का म्हणतो, भाऊ आता मी औरंगाबादला चाललो तर बकरी घेऊन जावं, हुकलं का पोरगं? त्याच्यामुळं मुलावर बी ध्यान द्या, का की आपण ह्या विकासात जाणार म्हणजे जाणार, आणि आज 5 वाजेच्या आतच जाणार. भंडारा तयार राहून द्या, भंडारा तयार राहून द्या. का की तिनं गोरापासून आपल्याला धडे दिलेले, आज तिचं शेवटचं झाड आहे, शेवटचं पान नाही, आता पान नाही उलटा, पान तिचे पानं संपले. काही तिकडं परत त्याच्यानंतर अजून एक सांगा तुम्हाला, मुंबईमध्ये मंत्रालयाची मिटिंग चालू आहे आपली, धनगराचा GR आरक्षणाचा काहीतरी चालू आहे बैठक मुख्यमंत्रीमध्ये, तिथं 5 वाजेला काहीतरी डिक्लेअर होऊ शकतं. आज मी मोबाईलमध्ये बघितलं, मी काही इतक्या लांब जाणार नाही, पण धनगरामध्ये लई मोठे माझ्याकडे 50 एक धनगर, मी समाजाचाच कार्यकर्ता आहे, फक्त हाताबंद लपून छपून होते, दिसत नव्हतं, आज जरा उजाड झालो. फक्त जे माझे मोबाईल व्हॉट्सअपला त्यांना माहिती आहे का बाबा तरी समाजाचा कार्यकर्ता आहे, पण आता ज्यांना बी व्हॉट्सअपला नाही त्यांना कळलं कोणतरी नजर आहे बुवा, त्यांना कळलं समजा. बाकीचे तर काय बरेच कार्यकर्ते सुभाजी ते मला झालं, जा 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 बेटा, येळकोट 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 येळकोट, संगीताच्या अरे काय नाही काय येळकोट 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 धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा, येळकोट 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 येळकोट, धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा, येळकोट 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 येळकोट, धनगर समाज एकजुटीचा, धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा. ऐका थोडं थोडं ना सन्मान करा.
घोषणा द्या ना, घोषणा द्या ना. वर हात करा, वर हात, वर हात करून घोषणा द्या. असं वर हात करून घोषणा द्या वर.
सर्टिफिकेट. आपण सर्वजणांनी संयम ठेवू, प्रत्येकाने संयम ठेवायचा. आता आपण पोलीस प्रशासनाचे वादच नाही, अजिबात नाही. आता आपले बांधव, आतून एक पोलीस बांधव आहे, आपल्याला ते सगळे चांगल्या प्रकारे सहकार्य करीत आहे. आता आपण ज्या आपल्या रिएक्शन आल्या त्या त्यांनी प्रशासनापर्यंत कळवलेल्या आहेत. प्रशासन त्याच्यावर दखल घेते. परंतु आमच्या असं निदर्शन देत आता आपण काल संध्याकाळी आपण सगळ्यांनी चर्चा केल्यानंतर आम्ही स्पष्टपणे त्यांना सांगितलं होतं सगळ्यांनी का उद्याचा दिवस.